प्रोफेसर डॉक्टर हरिमोहनजी हे हिंदी भाषेतील एक सुप्रसिद्ध कवी आणि मीडिया लेखक आहेत. ते उत्तर प्रदेश होशियाबाद येथील विद्यापीठाचे कुलगुरू व विविध पदावर त्यांनी कार्य केले आहे. आज ते स्वतंत्र लेखन करत आहेत आणि त्यांचा जो हिंदी काव्यसंग्रह आहे, निमेली धूप आणि मैं अभी वही हूँ, या दोन हिंदी काव्यसंग्रहाचा अनुवाद मला मराठीमध्ये करण्याचं सौभाग्य प्राप्त झाले. मी आदरणीय गुरुवर्या प्रोफेसर डॉक्टर भारतीजी गोरे मॅडम यांच्या सूचनेनुसार हे काव्यसंग्रह वाचल्यानंतर मला अनुवाद करण्याचा सल्ला आणि मार्गदर्शन आदरणीय गुरुवर्या यांनी दिला आणि मी या दोन काव्यसंग्रहाचा अनुवाद या ठिकाणी कोवळे ऊन आणि मी अजूनही तेथेच आहे या शीर्षकाने केलेले आहेत. तर त्यापैकीच एक 15 ऑगस्ट या शीर्षकाची कविता मी आपल्यासमोर सादर करत आहे. माझा मुलगा आपल्या कोवळ्या हातांनी मला स्पर्श करून जागवितो आहे. माझा मुलगा आपल्या कोवळ्या हातांनी मला स्पर्श करून जागवितो आहे. उठा, सकाळ झाली आहे. उठा, सकाळ झाली आहे. आत्ताच कुठं पोरा, आत्ताच कुठे पोरा, झोपून राहा, खूप अंधार आहे आणखी. आत्ताच कुठे पोरा, झोपून राहा, खूप अंधार आहे आणखी. तर मग हा गोंगाट, ही चेंगराचेंगरी हे काय आहे? तर मग हा गोंगाट, ही चेंगराचेंगरी काय आहे? दिवस सुरू झाला आहे, मला शाळेत जायचे आहे. दिवस सुरू झाला आहे, मला शाळेत जायचे आहे. तू नाही ओळखत बेटा, तू नाही ओळखत बेटा, पहा आणखी किती अंधार आहे. तू नाही ओळखत बेटा, पहा आणखी किती अंधार आहे. ही अस्ताव्यस्तता गोंधळ तर चोरांचा आहे. ही अस्ताव्यस्तता गोंधळ तर चोरांचा आहे, जे अंधारामध्ये आपल्या तिजोऱ्या भरत आहेत. जे अंधाऱ्यामध्ये आपल्या तिजोऱ्या भरत आहेत. सहसा मुलगा उठतो आहे आणि व्हिसील वाजवतो आहे.
त्या आवाजाच्या मागे आणखीही माझ्या व्याकुळतेच्या पाण्यामध्ये कितीतरी निरागस डोळ्यांची नावे डगमग होताना वाहू लागली आहेत. माझ्या व्याकुळतेच्या पाण्यामध्ये कितीतरी निरागस डोळ्यांची नावे डगमग होताना वाहू लागली आहेत. बाळांच्या छोट्या छोट्या कागदांच्या नावा, बाळांच्या छोट्या छोट्या कागदांच्या नावा, म्हाताऱ्याच्या पिवळ्या काठासारखी, म्हाताऱ्याच्या पिवळ्या काठ्यासारखी जीर्ण शीर्ण रिकाम्या नावा आणि या सगळ्यापासून लांब भरलेल्या काळ्या नावा, आणि या सगळ्यापासून लांब भरलेल्या काळ्या नावा. धन्यवाद.